शिवानी आहे ही आणि शिवानीने ड्रेस बघा काय घातलेला आहे. हे बघा, पूर्ण गाऊन घातलेला आहे. काहीच विषय नाही, पण उगाच गाऊन घालून फिरायचं का फिरायचं तिलाच विचारा.
जाऊन फिरू वाटलं का फिरायचं.
हां, आणि हिचं आता तुम्हाला काय सांगू मी, कधी पण दवाखान्यात जायची वेळ येऊ शकते, कधी पण दवाखान्यात जावं लागू शकतो. आणि ही इतके मस्त मस्त ड्रेस घालून फिरायला लागली,
चेंज करणार आहे. नाही केलं.
काय सांगावं आता, कसं व्हायचं ग शिवानी.
कसं तरी होईल.
हम्म. तर बघा हे असं काहीतरी चालू आहे आणि इकडे आपलं काम चालू आहे आणि इकडे शिवानी उभा आहे हात जोडून. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची सुरुवात इथून करतोय. वॅसलीन घेऊ नको माझं,
घेणार आहे थोडस.
वॅसलीन घेऊ नको.
जाऊ नाही ना.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता दवाखान्यामध्ये आलो. आम्ही दोघंच दिसतोय तुम्हाला, पुढं तुम्हाला बाकीचे दाखवतो कुठे काय आहे तो. त्याच्यामुळेच व्हिडिओ लवकर येत नव्हते. काय विषय काय नाही तुम्हाला सांगू आम्ही. खरं तर रात्री रात्री दवाखान्यात आलो आहे, पण रात्रीपासून व्हिडिओ काढायची इच्छा नव्हती. डायरेक्ट व्हिडिओ नव्हता काढायचा, पण आता व्हिडिओ काढू आम्ही, <laughs> त्यासाठी व्हिडिओ चालू केला मी. आता सगळे ओके, एकदम बरोबर आहे, चालू आहे. तुम्हाला एक थोड्या वेळात भेटतो.
रात्री परिस्थिती नव्हती व्हिडिओ काढायची.
हां चला. इकडे एक आजी आहे, इकडे एक आजी आहे. ही शिवानीची मम्मी आहे. तुम्हाला शिवानीची मम्मी बघायची नाही बघा, शिवानीची मम्मी. इकडं आजी, तिला सध्या फॉर्म्युला मिल्क पाजते. हा
चुटुक चुटुक आवाज करते, चुटुक चुटुक.
बघा, मस्तपैकी छानसं नाव आमच्या कमेंटमध्ये टाका बाळासाठी. आम्ही दोघं बी टोपी लावून बसलो तिथं.
हं?
स्ट्रॉंग मदर आहे बघा ही, स्ट्रॉंग मदर आहे ना.
यस. हम्म.
आमच्या आमच्या बाळासाठी नाव सांगा एक छानसं. आई ग,
झोप नाही आली?
हे बघा, हे बघा, इकडे बघा कशी शिवानी खेळती मस्त बाळासोबत.
झोप नाही आली पिल्लूला तुझ्या. चप्पा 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 चप्पा.
ए, हे असले काम करू नको तू.
आमचे आजोबा आहेत आणि हे मस्तपैकी टिक्का लावला जातो.
तिथे नाटक नको, पोट भरायचं काम करू, मला समजत आहे तू हे चित्र दाखवायला.
तुम्हाला तुम्हाला आता माझी तारीफ का ऐकायला भेटत यांच्याकडून.
हा,
हा?
तू भर पोट ना आमचे.
नाईट गाडीने तीन गाड्या पलटी, म्हणजे तीन गाड्या चेंज करत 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 इथपर्यंत आली. आता सगळ्या जणांना व्हिडिओ बघायचा होता, व्हिडिओ बघायचा होता, व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाकत नव्हतो. आता व्हिडिओ टाकला मी, कारण आता जरा सोयीस्कर सगळी पटरीवर लाईन चाल, म्हणजे लाईन पटरी चालू.
बाळाचे पंजोबा.
आणि हे बाळाचे पंजोबा आहेत. आणि तुम्हाला आता दोन दोन नातू झालेत, पण पंतू झालेत, पंतू.
होय अण्णा, दोन दोन पंत झालेत.
हम्म. हम्म. आनंद झाला मला, आनंद झाला आम्हाला आज पंजोबाला.
आनंद झाला. हा, आनंद झाला. हा? दोन झाले, दोन पंतुरे.
माझ्या आजोबा सांग ना.
हे माझ्या आजोबा आहेत, म्हणजेच आपली आई आहे ना, आई, ही आई आहे ना, यां म्हणजे वडील आहेत, म्हणजेच आजोबा आहेत माझे, आहे की नाही?
एकटे एकटे आले ते रात्री. किती वाजता निघले रात्री? मला माहिती नव्हतं त्यांना यायचं म्हणून.
हा, ते अचानक मध्ये भयानक त्यांनी एंट्री मारलेली आहे. आणि ते पण तीन तीन गाड्या चेंज करून आलेत, माहिती आहे का? त्यांना मी म्हणलं रात्री ट्रॅव्हल्सने
त्यांचे आणि
शिवानीसाठी स्केच करणं
या.
कुठून आले ते सांगा मला.
चालू आहे.
हा, आणि शिवानीसाठी हे बघा मस्तपैकी
पतला शिरा.
पतला शिरा चालू आहे.
आणि कुठून आले सांग ना, मुंबईहून आले तो नाही.
मग मुंबईहून आलेत, मुंबईहून.
वय बघा किती होतं नेमकं सांगा मला.
त्यांचं वय माहिती का तुम्हाला किती असेल? तुम्हाला त्यांच्या तोंडातून.
ऐंशी ऐंशी ऐंशी.
हा, ऐंशी वय त्यांचं, ऐंशी बघा आहे का? ते चांगले सगळं.
त्यांना जेवायला बी चपाती.
हा, त्यांना मस्त जेवण वगैरे आता मस्त करू आम्ही. आणि <laughs> पप्पा इकडे उभा आहेत. आता मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे मम्मीचा. मम्मी, पेशंट काय म्हणतंय?
पेशंट मस्त आहे.
बाळ कसं आहे?
बाळ बी मस्त आहे एकदम.
हा,
मस्त आहे एकदम.
आणि आता तुम्ही म्हणत असाल की काय झालंय, काय झालंय, काय झालंय, मुलगा आहे का मुलगी, मुलगा आहे का मुलगी आहे. आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. भरपूर जणांनी माझ्या फक्त पोस्टवरतीच, फक्त पोस्टवरतीच एवढ्या कमेंट आल्या ना, तुला माहिती का की भरपूर अशा भारी अशा काय काय कमेंट आले ना, कमेंट आले, काय सांगा तुला, तू कमेंट बघितलंच नाही अजून.
हा, सगळ्यांनी सांगा ना. हम्म. हम्म. काय मला मोबाईलच बघायला टाइम नाही.
हं. आणि तुम्हाला सांगू का, मला त्या गोष्टीवरून काहीच वाटत नाही. मुलगा, हा
काय मुलगीच झाली ना मग. मुलगी पाहिजे होती, मुलगीच झाली ना मग. त्याला काय आता मुलगा आणि मुलगी काय असतं ते.
हा मुल मुलगा मुलगा पाहिजे ती.
मुलगी काय करते? मुलगी मुलगी चांगली असते ना उलट.
हा, मुलगी चांगली असती की नाही सांगा.
मी काय म्हणलं तुला समजलं का? मी काय म्हणलं, तुला मुलगीच पाहिजे होती, मुलगीच झाली.
समजलं. हा, मला समजलं.
तुला आवड होती, तू आधीच फोटो लावला होता पोरीचा.
हा, आमच्या घरात फोटो पण लागलेले होते.
मग काय, बेबीचा फोटो पहिलाच लागलेला आहे खालच्या घरात.
हा,
त्याच्यामुळे आम्हाला काही नाही वाटत.
मग आता तुला,
आम्हाला तीन बी मुली झाल्या तर आम्हाला काही हरकत नाही.
मग तुला कसं वाटतं आता ड- डबल डबल आजी झाली, तुला काय वाटतं?
लय मस्त, लय फजिती मस्त आहे.
हम्म.
तिकडे जा, इकडे या.
हा, आता तुम्हाला सांगतो, शिवानी तर दवाखान्यात आहे अजून, शिवानीला सुट्टी मिळालेली नाहीये, कारण अं, थोडंसं काहीतरी तांत्रिक अडचणी आहेत, त्याच्यामुळेच गोष्टी काही काही होतात, पण ठीक आहे.
मस्त आहे. हम्म. तू चहा तोच खाणार आहे.
हा, काही नाही. तर त्याच्यामुळेच मला व्हिडिओ शूट करायचा व्हिडिओ शूट करायचा वेळच नाही भेटत, कारण आपली मम्मी बी जागेवर नसती. आज मम्मी बी जागेवर सापडली आहे आणि दवाखान्यातला पण थोडाफार व्हिडिओ आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका.
त्यांना आंघोळीला घेऊन यायचं ना घरी.
घेऊन येतो त्या- त्यांना डबा घेऊन येतो तो तो त्यांना यांना डुगू प डुगूकडे बी जायचंय.
हम्म. आधी हे डबा घेऊन जा.
एका दिवसात मल्टी मल्टीटास्क करायला लागले आता हे.
मग त्यांना मग ते मग आता डुबून पाहिलं नाही ना त्यांनी.
त्यांना आता डुगूला बी पाहायचंय आणि आपल्या बाळासाठी मस्तपैकी.
पण लगेच मुंबईला बी जायचं.
हा, लगेच मुंबईला बी रिटर्न जायचंय.
आजोबा लय डेंजर आहेत त्यांना.
त्यांना मतदान करायचंय पंधरा तारखेला. आमचे आजोबा खूप डेंजर आहे. आजोबा काही एका एका जागेवर थांबत नाहीत.
त्यांना एका जागेवर बसू वाटत नाही.
आणि
त्याच्यात आता ते अमूल बटर टाकले बरं झालं, तूप
वेळच
हा
टाकत.
नसती म्हणावं, वेळ नसती म्हणावं.
काय म्हणले? येळ नसती त्यांच्याकडे, येळच नसती.
हा, आणि त्या आजोबाई इतके म्हातारे झाले तरी काम करतेत म्हणावं आणि ते काम सोडित नाही हातपाय हलायसाठी असं.
हा हा
हा बघ, एक डबा त्या शेजारच्या पेशंटला पण देऊन टाक,
हे तुम्ही बोलता ते रेकॉर्ड होते का?
हा हा मग
बाजूच्या पेशंटला पण देऊन टाक एक डबा.
हा देऊन टाक.
होतं ना.
आम्ही दवाखान्यामध्ये आणि तुम्हाला सांगू का आता, अ?
आता गंध गंध लावून नाश्ता करून ब आजोबा चालले दवाखान्यात.
काय म्हणजे जेवण करा. दवाखान्यात चालले दादा, दवाखान्यात चाललेत.
हं.
आणि तुम्हाला सांगू का अजून एक गोष्ट की शिवानीची आणि बाळाची तब्येत एकदम ओके आहे, बाकी काही विषय नाही त्याच्यात.
हम्म.
पण काही तांत्रिक अडचणी आलत्या थोड्याफार, म्हणून थोडंसं मन नाराज होतं, म्हणून व्हिडिओ बी लेट झाले, तुम्हाला सांगतो मी क्लिअर आता.
हा,
पण ठीक आहे. तुला माहिती आहे का आता एवढे भरपूर भरपूर मॅसेज आले मला, भरपूर कमेंट आल्या.
कमेंट पाहायला वेळच नाही भेटला ना, तर काय करायचं?
मी कमेंट बघितलं बघितलं नाही बघितलं तरी भरपूर कमेंट मी बघितल्या. आता मस्तपैकी शिवानीला नाश्ता घेऊन जातो आणि मम्मीच्या इकडे आवर आवर चालू आहे. तू सगळ्यांना नमस्कार नाही केला, काहीच नाही काहीच नाही.
नमस्कार. मला वेळ नाही ना रे, माझं काम आहे.
हा आणि तुम्हाला की शिवानीसाठी डबा पॅक होत आहे मस्त. मी पण नाश्ता करून घेतो आणि पटपट आवरतो आणि शिवानीला भेटतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ मी इथे एंड करतो, कारण व्हिडिओ पण जास्त मोठा नाही करत, कारण आम्हाला आता आज आज ब- आ- उद्या पण व्हिडिओ येणार आहे. टायमिंग जी आहे रेग्युलरची ती रोजचीच आहे साडे अकरा वाजताची, तर त्याच टायमिंगला व्हिडिओ येणार आहे मस्तपैकी, काही विषय नाही. आता रेग्युलर व्हिडिओ पडत जातील आणि होईन आता सुट्टी पण देतील शिवानीला आज उद्यामध्ये. तर सुट्टी वगैरे झाली की ती तिचा पण थोडा थोडा क्लिअर व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओमध्ये तिला अजून घेतलं नाही, बाळा पण घेतलं नाही मी जास्त, कारण सध्या तरी थोडंसं गॅप देऊन टाकूया आपण. ते काय म्हणतात ना, दहा दहा पाच दिवस झाले की पाचवी पूजन करतात, दहा दिवस झाले की दहा ते काय म्हणते बारा दिवस झाले की बारावीचं पूजन करतात. ते सगळे आपले पूजन थोडेसे आवरले की मग टाकूया. आणि तुम्हाला मी सांगेल लवकरच, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, गेस करा की पोरगा आहे का पोरगी आहे. मम्मीला तर पोरगी आवडती म्हणून आम्हाला मुलगी झाली आहे की नाही?
हम्म. हो.
मुलगी आम्हाला वाटतं मुलगी आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. भरपूर जणांनी म्हणजे भरपूर माझ्या जी यूट्यूब फॅमिली आहे डी एस के फॅमिली, त्यांनी कमेंट केली की डी एस के दादा तुला मुलगीच झालेली आहे. तर अजून कोणाकोणाला काय काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, आहे का नाही? म्हणजे तुम्ही गेस करा फक्त, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल.
मुलगी झाली तर नाराज होत नाही का? आमची पहिली लक्ष्मी, त्याच्यामुळे आम्ही काही नाराज होत नाही.
हा आम्ही नाराज नाही होत, नाराज होईन तो असतो महाराज, कोणी राग नका मानू मजाकच्या विषयी.
काही झालं तर काही
चला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
आणलं तुम्हाला जेवायला वाढते.
व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. आता हा घरचा व्हिडिओ डायरेक्ट, कारण हॉस्पिटलमध्ये पण मी जास्त व्हिडिओ काढत नाही, कारण तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी क्लिअर कट, हॉस्पिटलचा व्हिडिओ काढणे म्हणजे सरळ सरळ काही काही आपल्या पर्सनल गोष्टी असतात, पर्सनल गोष्टी ऑनलाईन शेअर करणे, आणि ते सध्या तरी मला पर्सनल गोष्टी काही काही शेअर करायच्या नाही आहेत, पण मी ते लवकरच शेअर करन नाही का.
काय चल.
सगळ्याच गोष्टी काही गोष्टी दाखवायच्या असतात, काही गोष्टी थोड्याशा लपून ठेवायच्या असतात.
तर त्याच्यासाठी असा विषय चालू. पण मला म्हणजे मला व्हिडिओ पण थोडा मागे पुढे झाला, कारण टेन्शन टेन्शनमध्ये माणसाला काय करावं सुधरत नाही, मला तरी सुधरत नाही आणि दवाखान्यात असलं तर सुधरतच नाही. त्याच्यामुळे मी कॅमेरा ऑन करून बोलायचं हे माझ्याकडून तरी होत नाही, एवढी हिंमत माझ्यामध्ये नाही आहे. मी क्लिअर सांगतो तुम्हाला की मी दवाखान्यामध्ये उभा राहून म्हणजे माझं पेशंट आतमध्ये आहे आणि मी व्हिडिओ काढून हे करून ते मला नाही जमत, जमू शकत.
एवढं चार्जिंगला लावा मोबाईल,
पण ते तरी पण मी थोडी हिंमत करून मागच्या वेळेस व्हिडिओ काढला होता, पण ह्या वेळेस थोडंसं डगमगून गेलो मी, असा विषय झाला होता, बाकी काहीच नाही.
दवाखान्यात होईल.
तर चला भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा, छान छान राहा आणि छान छान मस्तपैकी बाळांचे नावं टाका माझ्या याच्यामध्ये, मुलांचं बी टाकू शकता, मुलींचं बी टाकू शकता.
हा, त्या चार्जिंगला तेच बघत आणि त्याच्यावर ठेवा.
आणि तुम्हाला काय वाटतंय काय झालं असेल हे सुद्धा सांगा. आता मम्मीने सांगितलं की मुलगी झालेली आहे, है की नाही, तिने डायरेक्ट सांगितलं तुम्हाला, नाही काय? हा,
हो.
तर मग खरं काय आहे ते तुम्हाला लवकरच कळन, मुलगा आहे की मुलगी आहे का काय आहे. त्याच्यामुळं तुम्ही एक अंदाजा लावा आणि कमेंटमध्ये सांगा पटापटा की काय झालं असेल. आता मी तुम्हाला इथे व्हिडिओ एंड करतो आणि भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. साडे अकराला व्हिडिओ आपला येतो, स-, म्हणजे साडे अकरा बाराच्या दरम्यान, कारण कधी कधी नेट स्लो असतं, कधी व्हिडिओ स्लो होतो, असा काही विषय होतो, थोडं ॲडजस्ट करून घ्यायचा, बाकी काही म्हणणार नाही. आता एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. चला काळजी घ्या.